प्रवास, ढगाळ वातावरण, बस पोचलेले आहे ज्योतिबा मंदिर. ज्योतिबा मंदिराचं दर्शन आणि दुकान आणि जेवणाची तयारी कोल्हापूर. मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे. तर ढगाळ आणि पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळे हे वातावरण असं ढगाळ वातावरण आहे. डोंगर आजूबाजूचे आपल्याला दिसत सुद्धा नाहीत. तर आता आपला पुढचा प्रवास जो चालू आहे तो म्हणजे कोल्हापूरमधील ज्योतिबा लिंग मंदिर, ते आता पाहायला चाललेलो आहोत. तर पुढचा काहीच दिसत नाही, पाहू शकता डोंगर आपल्याला समोरचे बिलकुल दिसत नाहीत. तर आता आपण प्रवास चालूच आहे ज्योतिबालिंग मंदिराकडे. पाऊस तर भरपूरच आहे, पाऊससुद्धा तर आता थोडा मध्ये मध्ये थांबलेला आहे, नाहीतर चालूच आहे भरपूर. मस्त छान असं वातावरण आहे, परंतु जे आपल्याला जेवढं काही पाहायचं असेल तेवढं दिसत नाही, कारण धुकं जास्त आहेत, पाहू शकता. तर आता आम्ही बहुतेक आता ज्योतिबालिंग मंदिराच्या जे बस स्थानकाच्या ह्याच्यामध्ये आम्ही आता आलेलो आहोत, पाहू शकता.
तर आता आम्ही ज्योतिबालिंग मंदिराच्या आतमध्ये प्रवास करत आहे ज्योतिबा मंदिराच्या.
तर समोरचं काही दिसत नाही.
तर इथून आपण हे आहे आपलं मेन म्हणजे दरवाजा जो बोलतात तो मंदिराकडे जाण्याचा, पण दिसत नाही काही धुकं आणि पावसाचं वातावरण भरपूर गार आहे, थंडीसुद्धा वाजत आहे, एवढं आपलं इथे म्हणजे गारवा आहे. तसंच आता व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण व्हिडिओमध्ये तर काही सांगू शकत नाही, काहीच दिसत नाही, पण थोडक्यात काय असेल ते दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. एक आठवणी आणि राहतील अशा एक सर्व ह्या व्हिडिओ करून आणि जे आहे ते आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न चालूच आहे. तर हे आहे काशी विश्वनाथ मंदिर छोटं. इथून आता आपण जाणार आहोत ते म्हणजे मंदिरातच. आणि असा हा आहे येथील सर्व ज्योतिबा मंदिराचा परिसर.
हे सर्व म्हणजे असे दर्शन करण्यासाठी सर्व आहे. प्रत्येक ठिकठिकाणी असे जिथे नंदी आणि दत्त यांचं मंदिर आहे. असे प्रत्येक ठिकाणी असे मंदिर आहेत, पाहू शकता. धुका असल्यामुळे नाही दिसत तेवढं काही, कारण जेवढं दिसतंय तेवढा त्याचा व्हिडिओ करतच आहे. तर इथे आहे नंदी. तर मित्रांनो, कोल्हापूरमध्ये हे ज्योतिबा मंदिर आहे. तर ज्योतिबा मंदिरावर म्हणजे अशी गुलाल असं आपल्याला पाहायला मिळतच आहे. तर एक सर्व इथं गुलाल उडवलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर असं सर्व इथे आहे. हे अभिषेक देणगीदार म्हणजे करायचे असले तर ते सुद्धा आहे इथे. तर हे आहे आता मंदिर जिथं आपण आतमध्ये जायचं आहे. तर हे प्रवेश त्याच्या आतमध्ये आपण असं सर्व हे मंदिर आहे. जसं दर्शन करून आपण इथे सर्व ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे. गणपती बाप्पांचं दर्शन करून आपण आता चाललेलोच आहोत. सर्व आमची एकनिष्ठ पेंटर ग्रुप दर्शन करत चाललेलीच आहेत. तर हे सर्व इथे भटजी लोक आहेत, म्हणजे गुरव आहेत. आणि हे ज्योतिबा लिंगम मंदिर. तर आता मी इथून वरून काढला, फोटोग्राफी पण केली आणि व्हिडिओ पण चालूच आहे. तर असं हे खूप जुनं मंदिर आहे, म्हणजे नाही केली तरी भरपूर म्हणजे जुनं मंदिर आहे. तर असं सर्व हे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाहेर अशी दुकानं आहेत. काय जे तुम्हाला पाहिजे प्रसाद वगैरे, काय मूर्ती, हे सर्व आपल्याला इथे मिळतात खरेदी करायला. हे थोडक्यात जेवढा असेल तेवढा व्हिडिओ करून आपल्याला दाखवत आहे. इथे सर्व प्रसाद आहे, काय पाहिजे ते आपल्याला इथे सर्व घेऊ शकतो. आता इथून पुढे वस्ती.
तर आता जेवणाला सुरुवात झाली आहे.
आलो कोल्हापूरमध्ये. आता महालक्ष्मीचे दर्शन घेऊन आम्ही निघणार आहोत कोल्हापूरमध्ये. तर आजची वस्ती आहे आमची कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी मंदिर इथे.
जेवण बनवायला सुरुवात जोरात चालूच आहे आणि भाजी एक साईडला कटिंग चालूच आहे. तर थोडक्यात व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, आता आम्ही वस्तीला महालक्ष्मी कोल्हापूरमधले इथे वस्ती केलेली आहे आणि इथे आता जेवणाचं सकाळ, आता उद्या आम्ही महालक्ष्मी मंदिरात दर्शन करणार आहोत. तर चला तर मग जेवण बनवायला सुरुवात आहे, पाहूया व्हिडिओ.
कढीपत्ता टाका कोणतरी त्याच्यात. तुम्ही मसाला टाका एखादा. हो झाला. हा, दोन्ही वाटाचा आहे. वाटण येईल ना, टाका थोडा. हा नाही ना टाकला.
तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे पाहिलाच असाल आणि मी व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.